Sanjay Bhokare group of institutes, engineering, polytechnic, management, pharmacy. प्रवेशासाठी आजच संपर्क साधा.
नमस्कार, मी विनायक क्षीरसागर, जनप्रवास लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जिल्ह्यातील ठळक घडामोडींचा घेऊया आढावा. सांगलीत आज गुंडाविरोधी पथकाने 100 फुटी रस्त्यावरील चेतना पेट्रोल पंपाजवळ दुचाकीवरून आलेल्या दोघांकडून देशी बनावटीची बिगर परवाना 5 पिस्तुलं, 10 जिवंत काडतुसं, 2 मोबाईल, 1 मोटरसायकल असा 3,37,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पथकाची ही मोठी कारवाई असल्याची माहिती पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. दरम्यान महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांची ही कारवाई महत्त्वपूर्ण मानली जात आहे. कोणत्याही प्रकारचे शस्त्र ठेवणारा कोणाचा तरी जीव घेण्यासाठीच ठेवत असतो. शस्त्रांची मागणी असल्याशिवाय सप्लाय होणारच नाही. त्यांनी ही शस्त्रे कोठून आणली, कोणासाठी व कशासाठी आणली होती याचा सखोल तपास पोलीस करत आहेत. एकाच वेळी 5 पिस्तुलं व 10 जिवंत काडतुसे हस्तगत होणे ही निश्चितच मोठी कारवाई आहे. सौरभ कुलकर्णी आणि सौरभ जाधव या दोघांच्या विरोधात sangli शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला असून अधिक तपास गुंडाविरोधी पथक करीत आहे. निवडणुकीत कोणाकडूनही सामाजिक शांतता बिघडवलेली अजिबात खपवून घेतली जाणार नाही, अशांना कठोर शासन केले जाईल असेही शर्मा यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे.
आज sangli ज़िले में एक गोपनीय इंटेलिजेंस से हमें पता लगा कि कुछ लोग यहाँ पर वेपन्स, हथियार, अवैध शस्त्र लेके यहाँ पर आए हुए हैं, जिसके ऊपर हमारी गुंडा विरोधक पथक ने ट्रैप लगाया और लोगों को पकड़ा, जिसमें हमें दो लोग हमने अभी अटक किए हैं। ये लोग सातारा से आए थे और इनके बैग से हमें 5 पिस्टल और 10 लाइव राउंड्स मिले हैं। और इसकी तपास में हमारे सामने ये चीज़ें सामने आई हैं कि ये यहाँ पर ये पिस्टल्स को और ये कारतूस को बेचने के लिए आए थे। और आगे हमारी तपास में हम ये चीज़ देख रहे हैं कि कहाँ से ये आए थे और किस किस को ये बेचना चाह रहे थे। हमारे यहाँ पर इलेक्शंस अगले कुछ वक्त में आने वाली हैं, तो इस तरह की एक डिटेक्शन ये हमें इंश्योर करती है कि आगे की इलेक्शंस सेफ जाएंगी, क्योंकि ये लोग कल को कुछ भी तरीके का एक बड़ा हादसा कर सकते थे। तो मैं अपनी टीम को, गुंडा विरोधी पथक को बधाई देता हूँ एक अच्छे कामगिरी के लिए। और ये एक अच्छा काम हुआ है जिससे कि आगे की घटनाएं हम टाली जा सकती हैं। धन्यवाद।
भेटवस्तू देणाऱ्यांपेक्षा काम करणाऱ्यांना निवडून द्या असा टोला राष्ट्रवादीचे नेते आमदार jayant patil यांनी आज भाजपला लगावला. शामरावनगर येथील सिंधी हॉलमध्ये शामरावनगरमधील समस्या जाणून घेण्यासाठी घेण्यात आलेल्या बैठकीत ते बोलत होते. भाजप नेते चंद्रकांतदादा पाटील यांनी काही दिवसांपूर्वी भेटवस्तू देऊन मतदारांशी जवळीक साधण्याचा सल्ला भाजप कार्यकर्त्यांना दिला होता. त्यावर jayant patil यांनी सडेतोड भाष्य केले. ते पुढे म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस हा असा पक्ष आहे जेवढ्या कामाची पूर्तता होऊ शकेल तितकीच तो आश्वासने देतो. खोटी आश्वासने आम्ही देऊ शकत नाही. शामरावनगरमधील समस्या आम्ही जाणून घेतलेल्या आहेत, त्याचे प्रतिबिंब राष्ट्रवादी काँग्रेसच्या जाहीरनाम्यात उमटेल. महापालिका निवडणुकीत या प्रभागात राष्ट्रवादी काँग्रेस नवा चेहरा देईल, जेणेकरून या प्रभागातील समस्यांचे निराकरण होईल. कोणताही राजकीय पक्ष जर भेटवस्तू देत असेल तर क्षणिक फायदा न पाहता तो नकारा. या भागात रस्त्यांची तसेच नागरी सुविधांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस करेल, असेही ते म्हणाले. यावेळी नागरिकांनी प्रभागातील समस्या आमदार jayant patil यांच्यासमोर विशद केल्या. यावेळी संजय बजाज, सुरेश पाटील, पद्माकर जगदाळे आदी मान्यवर उपस्थित होते.
मी एवढंच सांगेन की शामरावनगरमधल्या ज्या समस्या आमच्या भगिनींनी, आपण काही प्रमुखांनी सांगितल्या, गटारांची, रस्त्यांची, बरेच प्रश्न आहेत तिथं. मला वाटतं sangli शहरात एवढे प्रश्न दुसरीकडे कुठं काही नसतील आणि त्यामुळे या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा ठामपणाने तुम्हा सर्वांच्या मागे राहील. आपल्या सर्वांना गेल्या काही दिवसात आपल्या एक लक्षात आलं असेल की निवडणूक आहेत, या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचं स्थान फार नगण्य होतं, पण त्याही पक्षाचे मंत्री इथे येऊन सांगतात की भेटवस्तू देऊ, लोकांपर्यंत पोहोचू आणि निवडून येऊ. मला चिंता ही आहे की आपण सगळ्यांनी एकजूट दाखवली तर त्यांच्या भेटवस्तू या शहरात कोण घेणार? आणि माझी अपेक्षाही ही आहे की क्षणिक फायद्यासाठी कोणत्याही राजकीय पक्षाचे कोणतीही भेट न घेता आपण आपल्या 5 वर्षात शामरावनगर आणि सगळ्या परिसरातल्या विकासाची भेट नगरसेवकांच्याकडून मागणं आवश्यक आहे. आणि असेच नगरसेवक आपण पाठवू की जे आपल्या महापालिकेत तुमच्या वतीनं भांडतील, तुमच्या वतीनं तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी निधी खेचून आणतील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा असा पक्ष आहे की जो जेवढं जमेल तेवढंच बोलेल आणि करण्याची व्यवस्था करेल. त्यामुळे आम्ही खोटी आश्वासनं देऊन कधी भाषणं करत नाही, जेवढं शक्य आहे तेवढंच सांगण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी कर्नाटकमधील भाजप विजयानंतर काँग्रेसने पलूस कडेगावसाठी कर्नाटक सोडले असे ट्विट केले होते. नंतर सोशल मीडियातून काँग्रेसने पलूस कडेगाव बरोबर कर्नाटकही घेतले असे संदेश व ट्विट फिरू लागले. महाराष्ट्रातील जनतेने या दोन्ही निवडणुकांचे परस्पर संबंध लावून एक नवा संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. भाजपने देखील पलूस कडेगावमध्ये जी चूक केली तीच चूक कर्नाटकामध्ये केली. नैतिकता व परंपरा या दोन्ही गोष्टी भाजपने सांगितल्या त्या पराभव समोर दिसू लागल्यानंतर त्यांनी जर या गोष्टी सुरुवातीलाच केल्या असत्या तर भाजपची प्रतिमा उंचावली असती व त्याचा फायदा महाराष्ट्रात व देशातील इतर निवडणुकात त्यांना नक्कीच झाला असता. बनावट सोने देऊन सराफाचीच फसवणूक केल्याची घटना आज सांगलीमध्ये घडली. सराफी दुकानात घेऊन बनावट सोन्याच्या बदल्यात 15 ग्रॅम 10 मिलीग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने घेऊन गेल्याची फिर्याद अनिल वामन गडकरी यांनी sangli शहर पोलीस ठाण्यात दिली आहे. बुधवारी सराफकट्टा येथे साक्षी शिंदे व विजय शिंदे हे दोघेजण अनिल गडकरी यांच्या सराफी दुकानात आले होते. त्या दोघांनी त्यांच्याजवळील 15.640 ग्रॅम वजनाची चैन ही सोन्याची असल्याचे भासवून गडकरी यांच्या दुकानातून खरी सोन्याची अंगठी व नेकलेस असा 15 ग्रॅम 10 मिलीग्रॅम वजनाचा 51,315 रुपये किमतीचा ऐवज लंपास केला. sangli शहर पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली असून पोलिसांनी साक्षी आणि विजय यांच्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान या घटनेचं CCTV footage पोलिसांनी जारी केलं आहे. या फुटेजमध्ये महिला आणि संबंधित व्यक्ती ही फसवणूक करतानाचे चित्रण पूर्ण झालं आहे. समाजातील जातीयवादाचे विष नष्ट करायचे असेल तर एकसंघ शक्तीची आवश्यकता आहे आणि ही शक्ती मराठा समाजाच्या माध्यमातून निर्माण होण्यासाठी समाज प्रयत्नशील आहे. जातीपातीत विखुरलेल्या समाजाला एकत्र करून त्यांना एका झेंड्याखाली आणण्याचे काम मराठा समाजातर्फे केले जाणार आहे. सिंदखेड राजा येथे 11,000 कोटी रुपयांचा जिजाऊ सृष्टीचा प्रकल्प उभारला जाणार असून त्यासाठी समाजातील मान्यवर दानशूर व्यक्तींनी सरळ हाताने मदत करण्याचे आवाहन सेवा संघाचे कार्याध्यक्ष अर्जुन तनपुरे यांनी केले. हा प्रकल्प 11,000 कोटी रुपयांचा असून लोकवर्गणीसह समाजातील मान्यवरांच्या भरीव योगदानातून हा प्रकल्प नजीकच्या काळात पूर्णत्वास नेण्याचा संकल्प करण्यात आला आहे. मराठा सेवा संघाच्या पुढाकाराने हा अभिनव प्रकल्प राबवण्यात येणार आहे. त्यासाठी रविवारी सेवा संघाच्या पदाधिकाऱ्यांनी मान्यवरांच्या भेटी घेऊन त्यांना मदतीचे आवाहन केले आहे. भाजप नेते दीपक शिंदे म्हैसाळकर, वसंतदादा कारखान्याचे अध्यक्ष विशाल पाटील, RB Bhosale ज्वेलर्सचे RB Bhosale, Namdevrao Mohite, Ramesh Pawar यांच्यासह मराठा समाजातील मान्यवरांच्या त्यांनी भेटी घेतल्या.
खऱ्याखुऱ्या आयुष्यातील समस्या व्यथांचे चित्रण मांडणे आवश्यक आहे, मात्र ते होताना दिसत नाही. चकचकीत गुळगुळीत मांडण्याच्या नादात कष्टकऱ्यांच्या वेदनाकडे पाहायला वेळच नाही, अशी खंत विद्रोही shahir sambhaji bhagat यांनी तुफान फटकेबाजी करत व्यवस्थेवर आसूड ओढले. विष्णुदास भावे नाट्यमंदिरात विविध सामाजिक संघटनांच्या वतीने भगत यांच्या आंबेडकरी शाहिरी जलशाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाची सुरुवात महामानवांना वंदन करून करण्यात आली. मानसा इथे मी तुझे गीत गावे, भीमराया घे तुझ्या या लेकराची वंदना या पहिल्याच गीताला चांगला प्रतिसाद मिळाला. त्यानंतर हे पालखीचे भोई यांना आईची ओळख नाही या गीताने त्यांनी उपस्थितांची मने अंतर्मुख केली. रंग गोरा असलेली व्यक्ती गोरी नसून ज्यांचे हात काळ्या मातीत राबलेले आहेत आणि ज्यांच्या कपाळावर घाम आहे ती व्यक्ती सुंदर असल्याचे सांगत भगत यांनी खऱ्या सौंदर्याची व्याख्या मांडली. या कार्यक्रमासाठी राजर्षी शाहू विचारमंच कवठेमहांकाळचे प्राध्यापक Dadasaheb Dhere, comrade Shankar Pujari, doctor Baburao Gurav, Bhadant S Sambodhi, Bhadant R Anand, Bhadant Vimal Kirti, Vikas Magdum, doctor Namdev Kasture, Subhash Kulkarni, Vijay Bachate, Suman Pujari, Anil Mamane, advocate Siddharth Kakade आदी मान्यवर उपस्थित होते.
अरे ब्रह्मपुत्र गोदावरी कृष्णा खजाना जंगल पहाड़ भरा, हरी भरी अपनी धरती पे उगले मोती निकले सोना, उगले मोती निकले सोना, उगले मोती निकले सोना। अरे अनाज से भंडार भरा है, चीजों से बाजार भरा है, अनाज से भंडार भरा है, चीजों से बाजार। अरे पर घर में मेहमान आया तो साथ उसी के झूठा सोना, साथ उसी के झूठा सोना, साथ उसी के झूठा सोना।
धन्यवाद. भेटूया उद्याच्या बातमीपत्रात. बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका janpravas live हे आमचं यूट्यूब चॅनल आणि भेट द्या आमची वेबसाईट www.janpravas.in आणि www.janpravaslive.tv.